नमस्कार, Devashri kitchen मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रविवार स्पेशल मिलेटच्या recipe मध्ये नाचणीच्या पालक पुऱ्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. आता सध्या श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावणामध्ये भरपूर आपल्याला पालेभाज्या मिळत असतात, तर त्याचा फायदा तर आपण घ्यायलाच हवं. तर अशा वेगवेगळ्या recipe आणि पौष्टिक recipe आपण पाहणार आहोत. तर बऱ्यापैकी भाज्यांच्या recipe मी तुम्हाला या महिन्यामध्ये दाखवणार आहे. वेगवेगळ्या भाज्यांच्या त्याचं पौष्टिक किती आहे, त्या पारंपरिक किती आहेत त्या आणि त्यातून कोणते पौष्टिक घटक मिळतील, अशा खूप साऱ्या recipe आणि खूप साऱ्या भाज्यांच्या recipe दाखवणार आहे. तर एकदम करायला सोप्या आहेत. आज मी तुम्हाला पालकपासून या नाचणीच्या पुऱ्या कशा करायच्या ते दाखवणार आहे. अगदी झटपट होणाऱ्या recipe आहेत आणि या पुऱ्या मऊ होण्यासाठी काय करायचं किंवा ते पीठ कसं मळायचं, पालक किती घ्यायचा किंवा नाचणीचं पीठ किती घ्यायचं, त्या पिठाला चांगला मऊपणा यावा, चिकटपणा यावा म्हणून काय करायचं, पुऱ्या चांगल्या खुसखुशीत व्हाव्यात म्हणून काय करायचं, अशा बऱ्याचशा टिप्स या recipe मध्ये मी तुम्हाला देणार आहे. recipe पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या मिलेटच्या recipe आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूया. नाचणीची palak Puri करण्यासाठी इथे मी एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक मोठी वाटी भरून पालक घेतलेला आहे. पालकाची भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर ती चिरून घ्यायची आहे. तर एकदम बारीक अशी पालकाची भाजी चिरून घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि इथे मी साधारण 4-5 हिरव्या मिरच्या आणि भरपूर लसूण घेतलेला आहे आणि याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. मोठा एक चमचा मी तीळ घेतलेले आहेत, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि एक चमचा धने जिरेची पावडर घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळण्यासाठी इथे मी परात घेतलेली आहे. यामध्ये आपण हे सगळे पदार्थ मिक्स करून घेऊयात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे आणि छान हे पीठ मळून घ्यायचं आहे. गरम पाणी यामध्ये का घालायचं, कारण या पिठाला चिकटपणा नसतो किंवा हे ग्लुटन फ्री असं हे नाचणीचं पीठ आहे. तर यामध्ये आपण थोडंसं गव्हाचं पीठ घातलंय, पण तरी सुद्धा जर तुम्ही यामध्ये गरम पाण्याचा वापर केला तर या पिठाला आणखी चिकटपणा जास्त येतो आणि पुऱ्या सुद्धा एकदम मस्त होतात. तर त्यासाठी यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घालते आहे. यामध्ये मी पालकाची भाजी घातलेली आहे, ओवा, तीळ, कोथिंबीर, आणि इथे मी लसूण आणि मिरचीची पेस्ट घातलेली आहे. चवीनुसार किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. धने जिऱ्याची पूड घातलेली आहे. हळद घालायची आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता हे पीठ मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी घालूया. एकदम पाणी घालू नका, थोडं थोडं करत आपल्याला पाणी यामध्ये घालायचं आहे. आता हे अगोदर चमच्याने मिक्स करून घेऊया. पहिलं पाणी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता यामध्ये आपण आणखी थोडंसं पाणी घालूया. थोडंसं थंड होईपर्यंत चमच्याने हलवून घ्यायचंय आणि थोडंसं थंड झालं की याचा एक हाताने गोळा मळून घ्यायचा आहे. इथे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता याला वरून थोडंसं तेल लावून घेऊयात आणि परत एकदा हे थोडंसं मळून घेऊया. मस्त एकदम मौसूत असं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. म्हणजेच पुरी करता येईल असं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण थोडंसं गव्हाचं पीठ घातले आणि बाकीचं गरम पाण्यामध्ये मळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय, गोळी करून अशी हातावरती दाबली तर याला अजिबात बाजूने चीर जात नाही. याचा अर्थ पीठ आपलं छान मऊ झालेलं आहे. त्याचबरोबर एकदम मस्त असं चिकट झालेलं आहे. यामुळे पुऱ्या आपल्याला खूप छान लाटता येतील. तर अशा पद्धतीने हे पुरींसाठीचं पीठ तयार झालेलं आहे. याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात आणि पुऱ्या लाटून घेऊयात. पुरी करण्यासाठी इथे मी थोडंसं सुकं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही तेल सुद्धा लावू शकता, पण इथे मी सुकं पीठ लावते, त्यामुळे आपल्याला पुऱ्या ह्या व्यवस्थित लाटता येतात. खूप जास्त पातळ करायचे नाही, थोडीशी जाड ठेवायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकताय, खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त जाड सुद्धा नाही. अशा मीडियम साईजच्या आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवी तेवढ्या साईजच्या तुम्ही लहान मोठ्या करू शकता. ते मी मीडियम साईजच्याच करते आहे. खूप जास्त मोठ्याही नाही आणि खूप जास्त छोट्या सुद्धा नाही. अशा पद्धतीने आपल्याला या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत.
थोड्याशा अगोदर लाटून घेऊयात, तोपर्यंत आपलं तेल गरम होतंय. तर एकदम जास्तही लाटून ठेवू नका, अगदी 4-4 लाटायच्या आणि तळून घ्यायच्या, म्हणजे त्या व्यवस्थित भाजल्या किंवा तळल्या जातात. तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण ही पुरी सोडूयात. छान दोन्ही बाजूनी खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. मस्त अशा खमंग आणि खुसखुशीत पुऱ्या तयार होतात. आणि या पुऱ्या करण्याची दोन पद्धती आहेत. तर एक तुम्ही पालक मिक्सरवरती बारीक करून सुद्धा यामध्ये घालू शकता, पण इथे मी चिरून घातलेला आहे. तर या पुऱ्या तुम्ही मऊ करू शकता किंवा कडक सुद्धा करू शकता. थोड्याशा पातळ लाटल्या की छान कडक होतात आणि प्रवासामध्ये किंवा तुम्ही छोट्याशा भुकेसाठी मुलांसाठी करून डब्यामध्ये ठेवत असाल तर अशा पद्धतीने या पुऱ्या करून ठेवू शकता. तर इथे आपल्याला दोन्ही बाजूनी छान खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत, म्हणजे छान क्रिस्पी होतात. तुम्हाला जर मऊ पुऱ्या करायच्या असतील तर थोडीशी जाड लाटायची आणि गॅस मोठा ठेवायचा आणि ती पुरी तळून घ्यायची, म्हणजे ती छान मऊ होते. आणि जेव्हा तुम्हाला कडक पुरी करायची असेल त्यावेळेस गॅस बारीक ठेवायचा आणि बारीक गॅसवरती अशी खरपूस तळून घ्यायची. आज आपल्या या पुऱ्या सुद्धा छान कडक होणार आहेत, खरपूस मस्त भाजलेल्या आहेत. मी इथे बारीक गॅस केलेला आहे आणि त्याच्यावरती या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. अशाच पद्धतीने आपण बाकीच्या पुऱ्या सुद्धा तळून घेऊया. इथे मी 2 पुऱ्या तळून घेते, जेवढ्या तेलामध्ये बसतील तेवढ्या तळून घेतल्या तरी चालेल, 2 किंवा 3. आणि इथे मी एक तुम्हाला आणखीन टिप देईन, जर तुम्हाला पुऱ्या मऊ करायच्या असतील तर यामध्ये गव्हाच्या पिठाच्या ऐवजी बेसनचं पीठ घाला, म्हणजे त्या पिठाला आणखीनच चिकटपणा येईल किंवा मऊ होईल आणि त्या पुऱ्या सुद्धा मऊ होतील, तर खुसखुशीत होतील. तर इथे मी कडक पुऱ्या करण्यासाठी आज यामध्ये गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. जर कडक बनवायचे असतील, खूप दिवसासाठी बनवायचे असतील तर तुम्ही गव्हाचं पीठ वापरू शकता. आणि मऊ बनवायचे असतील आणि लगेच खायचं असेल तर मग यामध्ये बेसनच्या पिठाचा वापर करू शकता. तर अशाच पद्धतीने आपण या सगळ्या पुऱ्या तळून घेऊयात.
श्रावण स्पेशल खमंग खुसखुशीत अशा नाचणीच्या पालक पुऱ्या आपल्या तयार झालेल्या चवीला एकदम मस्त लागतात. त्याचबरोबर पौष्टिक अशा पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. खूप पौष्टिक अशी recipe आहे. श्रावण महिना लागला की तळणीचे पदार्थ होतच असतात, त्यामध्ये हा पदार्थ तुम्ही ऍड करा, एकदम खमंग खुसखुशीत अशा कुरकुरीत अशा पुऱ्या तयार होतात. तर तुम्ही जर ही पुरी तोडून बघितली तर अगदी कुडुम कुडुम असा आवाज येईल. प्रवासामध्ये तुम्ही कुठं बाहेर जायचं असाल किंवा मुलांसाठी करून ठेवत असाल तर अगदी या पुऱ्या तुम्ही करून ठेवू शकता. एकदम मस्त कुरकुरीत अशा पुऱ्या तयार होतात आणि अजिबात तेलकट होत नाही. तुम्ही पाहू शकताय अजिबात हाताला माझ्या तेल लागलेलं नाही. तर तोडून बघितल्यानंतर तुम्ही पाहू शकताय तर अगदी कुरकुरीत अशा या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा या पुऱ्या नक्कीच आवडतील. तर आजची ही आपली रविवार स्पेशल मिलेटची recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर या recipe ला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या recipe आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या recipe अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन पारंपरिक पद्धतीच्या व मिलेटच्या recipe तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.